ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे अश्विन कॉफी पित असतो आणि त्याला तो व्हिडिओ आल्यानंतर तो तो व्हिडिओ पाहतो. तर तो व्हिडिओ पाहतानाच त्याच्या हातातून कॉफीचा मग सटकतो, खाली पडतो. तर कल्पना जोरातच बोलते, काय झालं रे बाळा? तर तिकडनं विमलसुद्धा विचारते, अश्विन दादा काय झालं? तर त्याच्यानंतर अश्विन बोलतो, मम्मा हे बघ. तर कल्पना त्याच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ पाहते. तर तो पाहिल्यानंतर कल्पनाला काही बोलताच येत नाही. तर कल्पना बोलते, हे सगळं कसं शक्य आहे? त्यावरती अश्विन बोलतो, अगं पण मम्मा हे सगळं दादाला माहीत आहे का? तर तेवढ्यातच अर्जुन, सायली, पूर्णाजी, अस्मिता हे सगळेजण दरवाजात येऊन उभे राहिलेले असतात. तर त्याच्यानंतर अर्जुन बोलतो, काय काय झालं अश्विन, काय माहीत आहे का मला? तर अर्जुन विचारतो, काय रे सगळं ठीक आहे ना? अश्विन बोलतो, नाही रे सगळं डेंजरस आहे. त्याच्यानंतर अर्जुनने व्हिडिओ पाहण्याच्या आतमध्ये चैतन्य तिथे धावतच येतो आणि चैतन्य बोलतो, अरे अर्जुन तू तो व्हिडिओ पाहिलास का? तर अर्जुन त्याला विचारतो, कोणता व्हिडिओ? त्याच्यानंतर चैतन्य आतमध्ये आल्यानंतर अर्जुन, अश अश्विन, चैतन्य सगळेच जण तो व्हिडिओ पाहतात. आणि अश्विन अर्जुनकडे मोबाईल देतो. तर त्यामध्ये असं असतं की साक्षीने पत्रकार परिषद बोलावलेली असते आणि त्यामध्ये ती असं सांगते की अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी या दोघांनी माझी खूप मोठी फसवणूक केली आहे. खरं तर ते दोघं लॉयर नाही, ते दोघं लायर आहेत. साक्षी बोलते, माझ्यासारख्या भोळ्या स्त्रीचा त्यांनी गैरफायदा घेतला आहे, त्यामुळे मला न्याय हवा आहे. आणि ती खूप रडण्याचं नाटक करते. तर इकडे अर्जुन, सायली सगळ्यांना धक्का बसतो. खरं तर त्यांना माहीतच नसतं की साक्षीने कोणत्या पद्धत कोणत्या कारणाने ही पत्रकार परिषद बोलवलेली असते. तेव्हा पत्रकार साक्षीला विचारतात की त्या दोघांनी तुमच्यासोबत असं काय केलं? तर साक्षी बोलते की अर्जुनच्या बायकोच्या मानलेल्या वडिलांनी माझ्यावरती खुनाचा खोटा आरोप केला आणि त्याचे खरे पुरावे शोधून काढण्यासाठी ते दोघेजण माझ्या माझ्या पाठीमागे हात धुवून लागले आहेत. त्यावरती पत्रकार विचारतात, पुढे काय झालं? तर पत्रकार साक्षीचे पूर्ण स्टेटमेंट लिहून घेत असतात. तर साक्षी बोलते की अर्जुनच्या सांगण्यावरून चैतन्याने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं. तर तो काही दिवसांनी माझ्या घरी राहायला आला. तर एवढंच काय, तर त्यांनी माझ्या न कळत माझ्या मोबाईलचा ॲक्सेस मिळवला आणि खोटे नाटे कारणं सांगून माझ्या अण्णांनासुद्धा त्या दोघांनी जेलमध्ये पाठवलं. आणि एवढंच काय, त्याच्यानंतर त्यांनी माझ्यासोबत फेक एंगेजमेंट केली. आता तुम्हीच मला सांगा, लग्नासारख्या प्रवि पवित्र विधीला कोणी असा अपमान करतं का? त्यावेळी एक महिला पत्रकार बोलते, हे सगळं खूप भयानक आहे. एका स्त्रीवरती असे खोटे नाटे आरोप करणं हा एक प्रकारे गुन्हाच आहे. आणि साक्षी बोलते की मला न्याय हवा आहे. या दोघांनी माझ्या विरोधात खोटे नाटे पुरावे जमा केलेच तर आणि नवीन टेक्नॉलॉजी वापरून माझेच व्हिडिओ तयार केले आणि त्याचाच पुरावा म्हणून वापर करून त्या दोघांनी मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे.
आणि माझा आश्रम केसशी काहीतरी संबंध आहे असं दाखवत आहेत. पण हे साफ खोटं आहे, कारण ते माझ्यासारख्या निष्पाप मुलीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत आहेत. तर हे साक्षीचं सगळं बोलणं ऐकून इकडं सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. पण अर्जुन मात्र त्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याचा त्याचा चेहरा पार असा पडलेला असतो. तर तो चैतन्यला बोलतो, काय रे चैतन्य, तू तर मला बोलला होतास की साक्षी आणि तुझ्यामध्ये सगळं ठीक आहे. पण चैतन्य बोलतो, मला तर सगळं तसंच वाटत होतं, पण मला असं वाटतंय तुझं आणि माझं एकमत आहे हे साक्षीला खूप अगोदरपासून माहीत असणार. तर तिने हे जे खोटे पुरावे जमा केले आहेत ते ती सिद्ध कसे करणार असं अश्विन बोलतो. तर तेवढ्यात कल्पना बोलते, अरे तिला पोलिसांपर्यंत जायचंच नाही आहे, त्यामुळे तिने हा मधल्यामध्ये घाट घातला असावा असं कल्पना सांगते. तेवढ्यातच पूर्णा आजी बोलते की हा इंटरनेट नावाचा राक्षस आहे ना, तो आता साक्षीचं काम अगदी चोख करेल. तर अस्मिता लगेच बोलते, ही साक्षी असं काय करतीये? अरे चैतन्य आणि साक्षीची एंगेजमेंट तिने चैतन्याने पूर्ण थाटामाटात पार केली होती ना. तर अर्जुन बोलतो की तिला आपल्यावरती डाऊट आला आहे आणि तिने ही गोष्ट आपल्याला अजिबात कळू दिली नाही. तर इकडे पत्रकार साक्षीला विचारतात, तुमच्याकडे याच्या विरोधात काही पुरावे आहेत का? तर साक्षी लगेच साळसूदपणाचा आव आणत चेहरा बारीक करत बोलते की प्रेमात कोणी पुरावे गोळा करत बसतं का? आणि मी माझा जो पार्टनर आहे चैतन्य गडकरी, त्याच्यावरती मी मनापासून आणि खरंखुरं प्रेम केलं होतं. पण मी आज सर्वांना स्पष्टपणे सांगते की मी एका खोट्या आणि नीच माणसावरती प्रेम केलं होतं असं म्हणून ती रडायचं नाटक करायला लागते. तर आता पत्रकार साक्षीला बोलतात की म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या दोन्हीही वकिलांनी मिळवून तुम्हाला फसवलं आहे, तुमच्या विरोधात खोटे पुरावे जमा केले आहेत आणि महिपत शिकरेंच्या विरोधात खोटे पुरावे जमा करून त्यांनाही जेलमध्ये अटकवलं आहे. तर साक्षी हो बोलते आणि बोलते की त्यांना दोघांना असंच वाटतंय की मी एक अबला स्त्री आहे, पण एक अबला स्त्री जर पेटून उठली तर काय करू शकते आता हे मला त्यांना दाखवायचं आहे. पत्रकार साक्षीला विचारतात, तुम्ही त्यांच्या विरोधात कंप्लेंट का नाही केली? तर साक्षी बोलते, मी योग्य वेळ आली की त्यांच्या विरोधात कंप्लेंट करणारच आहे, पण ते दोघेही कायद्याचे रक्षक आहेत, त्यांनी माझ्या विरोधात खोटे पुरावे गोळा केले, उद्या ते नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून कुठलेही चेहरे तयार करून कुठेही जोडतील आणि माझ्या विरोधात खोटे पुरावे जमा करतील आणि आणि विलासचा खून मीच केला आहे असं दाखवतील, परंतु हे सगळं इलिगल आहे. मला तर असं वाटतंय ते दोघं ते दोघं अशीच टेक्नॉलॉजी वापरून अशीच केस लढत असावे. अहो अठ्ठ्याण्णव टक्के वकील जे आहेत ते लोकांच्या सेवेसाठी काम करतात, पण हे जे दोन टक्के वकील आहेत ना ते भ्रष्टाचारी असतात. अहो त्यांच्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा?
आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आली आहे न्याय मागण्यासाठी, तुमच्याकडून मदतीचा हात मागण्यासाठी मी आली आहे. आपण मिळवून चैतन्य आणि अर्जुन यांसारखी कीड समाजातून हटवूया. तर इकडे सुभेदारांच्या घरी सगळ्यांनी न्यूज बघितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि च अर्जुन बोलतो की आपण कधी भ्रष्टाचार करून केस लढलोय का रे चैतन्य? तर त्याच्यानंतर सायली बोलते, तुम्ही जरा शांत व्हा, तिला तर हेच हवं आहे आणि ती हाच मुद्दा उचलून धरेल. तेव्हा चैतन्य बोलतो की साक्षी आता शांत बसणार नाही, तिने बरोबर शांतपणे प्लॅनिंग केलं आहे आणि ती आता आपल्याला पूर्णपणे डिस्ट्रॉय करणार, तू बघतच राहा अर्जुन. हे देवा, हे साक्षी नावाचं संकट आमच्यापासून लवकरच दूर होऊ दे रे, असं पूर्ण आजी देवाकडे प्रार्थना करत असतात. तेवढ्यातच अस्मिता बोलते, म्हणजे साक्षी ही चांगली मुलगी नाहीये, आम्हाला हे कधी कोणी सांगितलं नाही. अश्विन बोलतो, अगं अस्मिता, इथे काय चाललं आहे आणि तू काय बोलती आहे? तर साक्ष सायली बोलते की यामध्ये एकच चांगली गोष्ट झाली की चैतन्य भाऊजींना काही झाले नाही, कारण आपल्याला माहीत आहे की महिपत शिकरे हा किती खुनसी माणूस आहे. तर अर्जुन बोलतो की चैतन्यला काही होणार नाही, कारण साक्षीला माहीत आहे हा मुद्दा जर व्हायरल झाला तर सगळं प्रकरण तिच्या अंगाशी येईल, त्याच्यामुळे तिने हा मधला मार्ग निवडला आहे. सायली बोलते, तिने जर चैतन्य भाऊजींना अडकवलं आणि आतमध्ये टाकलं तर? अर्जुन बोलतो, ती असं काही करणार नाही, कारण तिच्याकडे तसे पुरावे नाहीयेत. पण तिने जो पब्लिकली आरोप केला आहे तो आपल्याला खूप महागात पडणार आहे आणि पुढे जाऊन तिने जर अजून काही सांगितलं तर आपण जे मधुभाऊंच्या वि मधुभाऊंच्या केसमध्ये तिच्या विरोधात जे पुरावे जमा केले आहेत ते कोर्टातून बेदखल बेदखल होतील, असं अर्जुन आणि चैतन्य दोघेही सांगतात. तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि कोर्ट हे सगळं विचारातच धरणार नाही, म्हणजे पुन्हा आपण शून्यावर येऊन थांबू. तर तेवढ्यातच अर्जुनला कोणाचा तरी फोन येतो, तो साईडला जातो. अश्विनला देखील कोणाचा तरी फोन येतो, तो पण साईडला जातो आणि चैतन्यला पण थोड्या वेळाने फोन येतो, तर चैतन्य साईडला जातो. तर चैतन्यला त्याच्या मित्राचा फोन असतो आणि तो विचारतो, अरे काय साक्षी जे तुमच्याबद्दल काय सांगते आहे ते खरं आहे का? तर अर्जुन रागातच बोलून फोन कट करतो आणि तिथून तो रागातच निघून जातो. तर चैतन्य साक्षीच्या घरी निघाला असतो. तर अस्मिता लगेचच जोराने अश्विन आणि अर्जुनला आवाज देते आणि बोलते की तो चैतन्य डोक्यात राग घालून त्या साक्षीच्या घरी गेला आहे तिला जाब विचारायला. तर कल्पना अर्जुन आणि सायलीला बोलते, तुम्ही दोघे जणे जा बरं. तर तेवढ्यात लगेच अर्जुन सायलीला घेऊन तिथून निघतो. तर इकडं दुसरीकडे चैतन्य हा साक्षीच्या घरी आलेला असतो. तो जोरातच दरवाजातून आवाज देतो, साक्षी. तर साक्षी रागातच चैतन्यकडे पाहत असते.
तर साक्षी बोलते चैतन्यला, अरे चैतन्य ये ना, मला तू जॉईन हो, बघ मी कसली मसाला न्यूज पाहत आहे. तर सा चैतन्य बोलतो, म्हणजे तू तुझे खरे रंग दाखवलेस ना. तर साक्षी बोलते, मग तू काय वेगळं केलंस, तू पण मला फसवलंस ना. दिवसातून पंधरा वेळा I love you म्हणणारा चैतन्य खूपच हुशार निघाला. माझ्या मोबाईलमधून तू व्हिडिओज काढून घेतले. त्याच्यानंतर चैतन्य बोलतो, जोपर्यंत मला तुझ्या विरोधात पुरावे मिळत नव्हते ना साक्षी, तोवर मी तुझ्यावरती खरं प्रेम केलं होतं. पण तू खरंच खूप नीच मुलगी आहेस. मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं, पण मला आयुष्यभर आता या गोष्टीचा पश्चाताप होईल की मी तुझ्यासारख्या नीच बाईवरती खरं प्रेम केलं. ती बोलते, हो स्वीट हार्ट, माझं पहिल्यापासून प्रेम हे खोटंच होतं, कारण माझ्या चपलेपाशी सुद्धा उभी राहायची तुझी लायकी नाहीये. कारण तुझ्या प्रेमात मी पडणार हे कधीच शक्य नाही, कारण अर्जुनने फेकलेल्या तुकड्यावरती तू स्वतः जगतोस. अगं खरं प्रेम काय आहे हे तुला अजूनपर्यंत समजलंच नाही साक्षी, असं चैतन्य बोलतो. आणि तू माझ्यासोबतही तसंच वागत आहेस जे तू कुणालसोबत वागली होतीस. मग आता कुणालचं नाव काढल्यावरती साक्षीला एक क्षणाला धक्काच बसतो. त्याच्यानंतर ती हसूनच बोलते, ओ I C, म्हणजे हे असं आहे तर. कुणालबद्दल तुला खूप आधीपासून माहीत होतं तर. मग जी वेळ कुणालवर आली ती वेळ तुझ्यावर येऊ देऊ नको, असं म्हणून ती चैतन्यला घाबरवते. मग चैतन्य तिला बोलतो, माझ्यावर तर नाही, पण ही वेळ तुझ्यावरती नक्कीच येणार आहे. कारण तू जी काही पापं केली आहेस ती पापं तुला मी इथेच फेडायला लावणार आहे. तुलाही आणि तुझ्या त्या गुंडा बापालाही. असं म्हटल्यावरती साक्षी लगेच चैतन्याची कॉलर पकडते आणि बोलते, माझ्या अण्णांचं नाव तुझ्या तोंडात घ्यायचं नाहीस हं. आणि ती चैतन्याला मागं ढकलून देते आणि ती चैतन्याच्या अंगावरती फुलांचा वास टाकणार असते. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली येते. तर अर्जुन बोलतो, खबरदार साक्षी, जर त्याच्या अंगावरती एक जरी स्क्रॅच आला ना तर मी तुझ्या विरोधात कंप्लेंट करेल. आणि कोर्टामध्ये तुझी मी त्याच्यानंतर अशी अवस्था करेल की तू ते इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. तर साक्षी तो फुलांचा वास हातातून खाली टाकते आणि बोलते, बापरे, मी घाबरलेच की. पण मला असं वाटलं होतं की मी प्रेस कॉन्फरन्स बोलवल्यानंतर तू घरात दरवाजा खिडक्या लावून घरात लपून बसशील, पण तुझ्यात तेवढा दम आहे की. तर त्याच्यानंतर सायली बोलते की कोणत्याही खोट्या पुराव्यात तेवढा दम नसतो साक्षी. सायली बोलते, तू कर आजचा दिवस साजरी, पण उद्याचा दिवस आमचा असणार आहे. तर साक्षी बोलते, हो ऐकलं मी, आता तुम्ही इथून निघा आणि तुमच्या या बोलक्या बाहुल्याला सुद्धा इथून घेऊन जा, सारखं आपलं दिवसभर पोपटपंची करत असतो. तर अर्जुन रागाने बोलतो, माइंड your tongue Sakshi. तर त्याच्यानंतर सायली बोलते, तुम्ही जाऊ द्या ना, तुम्ही नका तिच्याकडे लक्ष देऊ. तर त्याच्यानंतर सगळेजण तिथून जायला निघतात. साक्षी त्यांच्याकडे रागानेच बघत असते.
याच्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की अर्जुनच्या ऑफिसमध्ये सगळेजण आलेले असतात आणि सगळ्यांनी अर्जुन विरोधात आवाज उठवलेले असतात. सगळेजण अर्जुनला मारहाणी करण्याच्या प्रयत्नात असतात. त्यातूनच एक जण अर्जुनला चप्पल फेकून मारतो, तर सायली ती चप्पल झेलते. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.